नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी राज्यात आता कर्जमाफी संदर्भातील खूप सारे अपडेट समोर येऊ लागले. प्रसार माध्यमांच्या माध्यमातून किंवा इतरही माध्यमांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातील काही अपडेट समोर येऊ लागले. आणि त्याचबरोबर आपण एक व्हिडिओ प्रसारित केलेला होता जवळजवळ 4 ते 5 दिवसापूर्वी. त्याच्यात आपण सांगण्यात आलेलं होतं की 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान कर्जमाफी संदर्भातील एक खूप मोठी घोषणा जी राज्य सरकारच्या तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून होणार आहे. तत्पूर्वी शेतकरी परत एक ॲग्रोनच्या शोनुसार एक म्हणजे की ॲग्रोनच्या माध्यमातून एक रिपोर्ट समोर आलेला आहे आणि त्या रिपोर्टच्या माध्यमातून सविस्तर अशी खूप काही माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर TV9 Marathi असो किंवा ABP माझा टॉप म्हणजेच की न्यूज चॅनलपैकी त्या न्यूज चॅनलवरती पण ते रिपोर्ट आता समोर आले आणि त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की कर्जमाफी संदर्भातील जेवढं पण हालचाली झालेल्या आहे, किती लाखापर्यंत कर्जमाफी होऊ शकते, कोणते शेतकरी त्याच्यात पात्र बसू शकते आणि खास करून जे पुनर्गठन ज्यांचं झालेलं आहे ते शेतकरी त्यात पात्र बसणार आहे की नाही आणि थकीत शेतकरी कितव्या वर्षापासून कितव्या वर्षापर्यंत माफ होणार आहे, सर्व काही त्यांच्या माध्यमातून त्या रिपोर्टनुसार समोर आलेले शेतकरी. आणि कर्जमाफीच्या हालचालीला वाव किती तारखेपासून भेटला आणि किती दिवसात ते कर्जमाफीचे पहिले यादी लागू शकतात हे सर्व काही या रिपोर्टमध्ये आलेले. तर शेतकऱ्यांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ न चुकता तुम्हाला सर्वांना बघायला मिळेल. खूप जास्त माहितीपूर्ण होणार आहे. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की अर्थ खात्यात म्हणजे केंद्रीय असो किंवा राज्य असो, केंद्रीय अर्थ खात्यात तसंच राज्य अर्थ खात्यात जे पण अधिकारी कर्मचारी काम करू लागले त्यांच्या माध्यमातून असा रिपोर्ट समोर आलेला, असा रिपोर्ट देण्यात आलेला आहे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून की जे आता कर्जमाफी संदर्भातील जे याद्या, जे निवेदन प्रस्ताव जे की खाली अब्दुल सत्तार जे की आपल्या महाराष्ट्राचे पणन मंत्री, त्याचबरोबर जे की नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जे म्हणजे यांच्या माध्यमातून जे पण आढावा निवेदन देण्यात आलेलं होतं त्याच निवेदनाला स्मरणार्थ करून किंवा शेतकऱ्यांचे वारंवार जे की त्यांच्याकडे म्हणजे अर्ज कर्जमाफी संदर्भात जात असून हे सर्व काही निवेदन स्वीकारून जे की कर्जमाफी संदर्भात राज्य सरकार जे की जोरोशोरोने काम करू लागले आणि जवळजवळ केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून म्हणजेच की आर्थिक म्हणजे पार्टनरशिपमध्ये शेतकऱ्यांची जवळजवळ 3 लाखापर्यंतचं सरसकट कर्जमाफी करण्याचं ध्येय त्यांनी अटल केलेलं आहे आणि मुख्यतः 3 भूमिकेमुळे कर्जमाफी ही अटल आहे असं त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आता कोणत्या 3 भूमिका याच्या संदर्भातून थोडक्यात माहिती जाणून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला सांगू शकतो की जे त्यांचं लोकसभेला ज्या शेतकऱ्यांनी त्यांना मोठा दणका दिला, म्हणजे लोकसभेला महाराष्ट्रातून पुरेपूर त्यांचा सुपडा साफ म्हणजे वाट लावण्यात आली शेतकऱ्यांच्या माध्यमातून, ते एक त्यांनी एक खूप मोठी भूमिका समोर घेतलेली, म्हणजे एक मुख्य कारण त्यांनी समोर घेतले. दुसरं कारण म्हणजे मराठा आरक्षण. आता शेतकऱ्यांना मराठा आरक्षण आपण सर्वांना माहिती की गेल्या मागच्या 1 ते 1.5 वर्षापासून मराठा आरक्षण हे राज्यात एक खूप मोठा मुद्दा चालू आहे. तर मराठा आरक्षणामुळे सर्व काही मराठा समाज हा मनोज पाटील जरांगे यांच्या मागे. आता तिसरं मुख्य महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव न मिळणे, वेळोवेळी शेतकऱ्यांचे पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई याला अनुसरून जे की शेतकऱ्यांना आर्थिक वेळी मदत न करणे, हे जे एक मुद्दा धरून हे कर्जमाफीचं धोरण त्यांनी आखलेले, म्हणजेच की या 3 ते 4 मुद्द्यामुळे कर्जमाफी ही अटल करण्यात आली असं राज्य सरकारच्या म्हणजेच की निवेदनकर्त्यांकडून सांगण्यात येऊ लागले किंवा अर्थ खात्याच्या मंत्र्यांकडून म्हणजेच की अर्थ खात्यातील जे पण काम करते, जे अधिकारी कर्मचारी काम करते त्यांच्या माध्यमातून ते सांगण्यात येऊ लागले. तर शेतकरी आता जे तुम्हाला सांगू शकतो की जे शेतकरी फायनल थकीत आहे जवळपास 31 मार्च 2020 पर्यंत जे थकीत शेतकरी, अशा शेतकऱ्यांना 2011 पासून ते 2014, 2014 पासून ते 2016, 16 पासून ते 20 आणि 20 पासून ते तर मित्रांनो सॉरी मित्रांनो 2020 पर्यंत असे जे की 20 मार्च म्हणजे 31 मार्च 2020 पर्यंत ते थकीत शेतकरी अशा शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे. आणि शेतकरी तुम्हाला सांगतो ज्या शेतकऱ्यांनी त्याचं पुनर्गठन केलेलं होतं त्या पीक कर्जाचं, अशा शेतकऱ्यांना पण त्याच्यात जवळजवळ मित्रांनो 2 लाखापासून ते 3 लाखापर्यंत लाभ देण्यात येणार आहे. आणि तुम्हाला हे पण सांगू शकतो शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना मागील 3 ते 4 वर्षाचं वित्तीय वर्षातील कर्ज घेतलेलं होतं अशा शेतकऱ्यांचा पीक कर्ज त्याच्यात माफीत बसणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो बऱ्याच काही शेतकरी मित्रांनो कॉमेंट्स होत्या की आमचं जे की 2020चं कर्ज सॉरी मित्रांनो 2022चं आहे 2023चं आहे तर हे माफ होईल का नाही. परंतु तुम्हाला सांगू शकतो की मागील जे मागच्या 8 ते 10 वित्तीय वर्षातील कर्ज आहे हेच त्याच्यात त्यांनी संबोधित घेतलेलं आहे, त्याच अहवालात त्यांचं नाव घेतलेलं आहे शेतकऱ्यांनो. तर मागील हे जे सर्व काही कर्जमाफीचे मुद्दे त्याच्यात घेतलेले आहे तर याच्या संदर्भातील भरपूर काही व्हिडिओ सोशल मीडियावरती किंवा प्रसार माध्यमावरती चर्चेत येऊ लागले. म्हणजेच की खास करून हे शेतकऱ्यांसाठी खूप जास्त आनंदाची बातमी समोर येऊ लागली, कारण की कर्जमाफीच्या हालचालीला आता वाव भेटलेला आहे आणि नक्कीच शेतकऱ्याची कर्जमाफी होईल. 1 ते 1.5 लाखापर्यंत किंवा 2 लाखापर्यंत, सरसकट 3 लाखापर्यंत पण कर्जमाफी होऊ शकते या काही 3 ते 4 मुद्द्यामुळे. तर शेतकऱ्यांनो व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली तर लाईक नक्कीच करा, पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ न चुकता आपल्या सर्वांना बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकऱ्यांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.